नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून टोमॅटो मार्केट बऱ्याचशा ठिकाणी बंद आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना भावाच्या बाबतीमध्ये थोडे संभ्रमामध्ये आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दिवाळीचा दिवस, पाडव्याचा दिवस आणि आज भाऊबीजीचा दिवस, 2-3 दिवसापासून बऱ्याचशा ठिकाणी मार्केट बंद आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 ऑक्टोबर रोजी आपल्याकडे टोमॅटोला काय भाव चालू आहे आणि आज जर तुम्ही टोमॅटो तोडलेला असेल तर टोमॅटोला काय भाव मिळत आहे आणि काय भावाने तुम्ही दिलेला आहे शेतकरी मित्रांनो सांगा. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येत आहे. कोणी शेतकरी म्हणत आहे की आम्ही 20 रुपयानं दिला आहे आज, कोणी म्हणत आहे 21 रुपयानं दिला. तर सरासरी जे रेट आहे शेतकरी मित्रांनो, एक 15 रुपयापासून तर 20-22 रुपयेपर्यंतचे रेट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ नक्की कुठून बघत आहात, आपला तालुका, जिल्हा आणि आपलं गाव कोणतं आहे आणि आपले टोमॅटो किती आहे सध्या, आणि आज जर तुम्ही टोमॅटो तोडलेले असेल तर नेमकं आज काय भाव दिले ते पण तुम्ही कमेंटमध्ये नाही का नक्की सांगा. मित्रांनो, नक्की कोणत्या ठिकाणी काय भाव चालू आहे ते पण सांगा. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच दररोजचे बाजारभाव नाही का जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया उद्याच्या मार्केटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.